शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज वसुबारसच्या मुहूर्तावरती आपण करत आहोत इनोव्हेज 81 या हरभरा वाणाचा विक्रीचा शुभारंभ आणि त्या निमित्ताने साहेब आज या पूजनासाठी तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. आपल्या बरोबर आता आहेत इनोव्हेज या कंपनीचे विक्री व्यवस्थापक ज्ञानेश्वरजी पाटील साहेब आणि जगदीशजी चौधरी साहेब.
धन्यवाद.
साहेब, मागील 2 वर्षापासून इनोव्हेज 81 या हरभरा वाणाचा प्रचंड बोलबाला आहे. बहुप्रतिक्षित, बहुचर्चित असणारा हा वाण आजच्या मुहूर्तावरती आपण विक्रीसाठी शेतकरी बांधवांच्या चरणी समर्पित करत आहोत. पंजाबराव डख साहेबांनी फार डोक्यावर घेतलेला हा वाण. साहेब, असं काय वैशिष्ट्य आहे या वाणाचं?
इनोव्हेज 81चं वैशिष्ट्य, पारंपरिक पद्धतीने याची जर लागवड केली तर हा तुम्हाला 12 ते 13 क्विंटल एकरी ऍव्हरेज आणि उत्पन्न देणारा वाण. आणि 18 इंचावर जर 81 नंबरची लागवड केली तर हा 18+ अधिक उत्पन्न देणारं इनोव्हेज 81 वाण. अधिक घाटींची संख्या आणि 2 दाण्याची प्रतिशेक आणि टपोरे साईज मध्ये चना, इनोव्हेज 81.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदरच्या चर्चेत त्यांनी सांगितलं, जर पूर्ण वेळ बागायती जर आपण हा वाण केला, 18 इंचावरती जर आपण 18 ते 22 किलो जर बियाणं वापरलं, 18 इंचावर पेरणी जर आपण याच्यावरती याची जर केली तर 16 ते 18 क्विंटल पर्यंत उत्पादन घेतलेले अनेक शेतकरी आहेत.
उत्पन्न हे भरपूर घेतलंय. हो,
तसेच आपल्या रेग्युलर पद्धतीने जर आपण पेरणी केली तर 11 ते 13 क्विंटलच्या दरम्यान उत्पादन घेणारे भरपूर शेतकरी. सदरचा वाण आपण टोकन पद्धतीनेही करू शकतो, 22 इंचावरती पेरू शकतो, मक्याच्या टोकन यंत्राने सुद्धा याची लागवड आपण करू शकतो. हाताने लोटायचं जे 6,500-7,000चं जे यंत्र आहे त्याच्या साहाय्याने सुद्धा आपण याची पेरणी करू शकतो.
करू शकतो. बरोबर.
परंतु अधिक दर्जेदार उत्पादनासाठी काही मुद्दे आपल्याला विचारात घ्यायचे आहे. त्यात पहिला मुद्दा येतो योग्य वाणाची निवड. नंबर 2चा मुद्दा येतो निवडलेल्या वाणाला कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जर्मिनेटरची बीज प्रक्रिया.
निवड, बरोबर.
तिसरा मुद्दा येतो योग्य खत व्यवस्थापन. यामध्ये आपल्याला वापरायचं आहे एकरी 12 32 16 75 किलो किंवा 14 35 14 75 किलो. जोडीला वापरायचा आहे आपल्याला बेंटोनेट सल्फर एकरी 10 ते 20 किलो. आणि 2 फवारणीची मानसिकता जर आपण ठेवली तर निश्चितच हा वाण अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो.
100%.
हरभरा बियाण्याला पेरणीनंतर 48 तासाच्या आत बीजनाशकचा वापर आपण करू शकतो. त्यामध्ये आपल्याला वापरायचा आहे एकरी 100 ml सुमिमॅक. तर शेतकरी मित्रांनो, तयार व्हा. हरभरा पिकाच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला घ्यायचा आहे इनोव्हेज 81 नंबर हा हरभऱ्याचा वाण आणि तो मिळेल फक्त Maungiri Krushi deepak, Kopargaon.